कृषी मंत्री माणिकराव कोकटे असं म्हणतात की शेतकऱ्यांनी घेतलेलं कर्ज भरलंच पाहिजे पैसेच नाही जर भरता कुठून शेतकऱ्याच्या इकडं मारणाच्या हात झाले ना पुढून पैसे भरायचे पैसे भरायचे कुठून पैसेच नाही ते कर्जमाफी केली पाहिजे लवकर कर्जमुक्तीच कायम या राज्यातली झाली पाहिजे त्यासाठी आता आम्ही सुरूच करणार आता एकदा आरक्षणाचं आंदोलन संपत आहे शेतकऱ्यांच्या मालाला भाव कस काय मिळत नाही तेही बघतो आम्ही जरा आणि कर्जमुक्ती पूर्ण पूर्ण कशी होत नाही तेही बघतो दादा मला काय सांगाल की पुन्हा तुम्ही आता मुंबईत आरक्षणाच्या मुद्द्यावर मुंबईत जाण्याची हाक दिली की काय वाटतं तुम्हाला सरकार तुमच्या मागण्यावर सकारात्मक सरकार काय आम्हाला नाही माहिती पण आमची लढाई आम्ही जिंकणार आरक्षण घेणार आणि समाजाला मिळवून बन एक पाऊल सुद्धा मी आणि माझा समाज मागे मागासणार नाही मराठींची काय लाट असती ना ती एकोणतीस ऑगस्टला बघा मला वाटतं तुम्हाला कळण मराठी कायची असते आणि आता मुंबई सोडत नसतात आरक्षण शंभर टक्के घेतल्याशिवाय एकही एक मराठा माझ्या सहित आता वापस करणार नाही आता तुमची बंद पडण का सुरू राहील ते आम्हाला नाही पण आम्ही मात्र आरक्षण शंभर टक्के मिळवणार आहे या राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या गावखेड्यातल्या तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सगळ्या मराठ्यांना माझा आव्हान सगळ्यांना विनंती आहे आणि सन्मानपूर्वक सगळ्यांना निमंत्रण की आपण आंतरवाली येत्या रविवारी दोन तीन दिवसांनी एकोणतीस जूनला बैठक लावली सगळ्या मराठ्यांना ला विनंती आहे की ताकदीनं सगळ्यांनी कामं सोडून द्या आणि आंतरवालीत बैठक केली कारण राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या लेकरबाळाच्या भविष्यासाठी आंतरवालीला येणं गरजेचं आहे लोक आपल्याला खूप हिणवायला लागले ला आपली ताकद काय असते आणि मराठींची एकजूट कशाला म्हणतील की एकोणतीस जूनला घराघरातल्या मराठ्यांनी येत्या रविवारी दाखवून द्या आणि सगळ्यांनी आंतरवालीकडे या शेवटी लेकराबाळाचं आपल्याशिवाय कोणी नाही गरजवंत गरीब मराठ्यांनी कोणाचंही न ऐकता स्वतःच्या लेकराच्या भविष्यासाठी आरक्षणासाठी सगळ्यांनी कामं सोडून आंतरवाली द्या सगळे कोणाला फोन झाला असेल आमचा झाला नसल कोणी नाराज होऊ नका कोणाला बोललो असतो नसतो बोललो नाराज होऊ नका ती वेळ आता नाही वेळ वेळे मराठ्यांवरती गुळाल टाकायची राज्यातल्या गोरगरिबांचा लिकडं मोठं करण्याची वेळ त्यामुळे हो या राज्यातल्या सगळ्या जेवढ्या संघटना तेवढ्या संघटनेच्या सगळ्या लोकांनी त्यांच्या अध्यक्षांनी या सगळे समन्वय टोटल राज्यातले मराठा शिव मराठा आंदोलक मराठा आंदोलनात उपोषणकर्ते करते जेवढे त्यांनी सगळ्यांनी सगळे शेतकरी मराठी घराघरातले माता मावल्या सगळ्यांनी तुम्ही अंतरावाले द्या डॉक्टर असतील वकील असतील शिक्षक असतील कर्मचारी वर्ग असं सगळ्यांनी एक दिवस आपल्या जातीसाठी म्हणून येत्या रविवारी एकोणतीस जूनला सगळ्यांनी अंतरवाळी त्या शेतमजूर मजूर असल मजूर असल कंपनीतला कामगार असल माथाडी कामगार असत डबेवाले असतील रिक्षावाले जीपवाले टेम्पोवाले टॅक्टरवाले जे मराठा बांधव आहेत व्यावसायिक आहेत व्यापारी आहेत टपरी चालवणार आहेत हॉटेल चालवणार आहेत दुकानं चालवणार आहेत किराणा दुकानावाले आहेत सगळ्या मराठ्यांनी त्या वाहनाने येत्या रविवारी सगळ्यांनी अंतरवाली राजकीय पक्षातले मराठे बांधव असतील अध्यक्ष जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख सगळे मेंबर सरपंच नगरसेवक आमदार माजी आमदार जे जे कोण आहेत सर्व पक्षीय मराठ्यांनी सुद्धा आंतरवाली येत्या रविवारी एकोणतीस जूनला तुम्हाला सन्मानपूर्वक सगळ्यांना हेच निमंत्रण समजून सगळ्यांनी आंतरवाली त्या ही तुम्हाला हात जोडून विनंती कारण शेवटी मराठ्यांचा दबदबा स्वतःच्या लेकरासाठी कमी होऊ देऊ नका मराठ्यांची लाट काय असते हे मराठ्यांनी स्वतःहून दाखवून द्या एक दिवसासाठी काम फिम बाजूला फेकून देऊ गावखेड्यातले सगळे मराठ तालुक्यातले जिल्ह्यातले शहरातले सगळे मराठ येत्या रविवारी एकोणतीस जूनला अंतर्वालित या मजि या कोणीही गैरहजर राहू नका शेवटी प्रश्न आहे मराठ्यांच्या अस्मितेचा मराठ्यांच्या भविष्याचा मराठ्यांवरती गुलाल फेकायची वेळ आली कोणी मागं राहू नका झटून राह झटून एवढे दोन महिने जुलै आणि ऑगस्ट म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना विनंती करून सांगतो सगळ्यांनी मनभेद मतभेद रुसवास भोगवा आपल्या समाजासाठी आणि आपल्या जातीसाठी बाजूला ठेवा सगळेचे सगळे मराठे आले सगळे